तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र सुनील पवार. आज तुम्हाला आमच्या दोन 100 फुटी शेडचे बेदाण्याचे शेड आहेत त्याची सर्व माहिती दाखवणार आहे. आणि त्याच्यामध्ये बेदाणा आपला तयार होत आहे मित्रांनो, आणि बेदाणातला किती कालावधी लागतो आणि शेड कशा प्रकारे असतं आणि त्यांना किती कालावधीमध्ये ते किती टन माल निघतो हे तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर या माझ्याबरोबर. तर ह्या मालाला मित्रांनो बेदाण्याचा थम्सन जातीचा बेदाणा आहे हा, आणि याला जवळजवळ मित्रांनो 10 दिवस पूर्ण झाले आहेत. तरी पाहू शकता याचे बेदाणे वाळायला सुरुवात होत आहे. तुम्हाला मी दाखवतो, याची अजून प्रक्रिया होणार आहे मित्रांनो. तोपर्यंत ही वाळून अशा प्रकारे याला धूर वगैरे दिला जातो. हे जवळजवळ 100 फुटी रँक आहे मित्रांनो आणि 11 टेज आहे, ते 11 टप्पे आहेत. आणि एका खाणीमध्ये जवळजवळ एक 70 ते 60 ट्रे घातल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण रँक जवळजवळ 600 ते 700 कॅरेटमध्ये भरलं जातं. आणि भरल्यानंतर ना हा माल जवळजवळ 2 ते 2.25 टन माल निघतो. हे पाहू शकताय 100 फुटी रँक आहे हे. आणि असा माल पण पाहू शकता मित्रांनो. आणि बेदाण्याची क्वालिटी आता थम्सन जातीची द्राक्षाची बेदाणे आहे ते पाहू शकता. अजून बेदाण्याला सुरुवात होत आहे याची, अजून 4 दिवस बाकी आहेत पूर्ण बेदाणे वाळायला. तर पलीकडे आम्ही जो घातलेला माल आहे त्याला एक 3 दिवस पूर्ण झाले आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. तर हे पाहू शकता मित्रांनो, आपले 100 बाय 100चे 2 शेड आहेत ते. इकडे 12 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि इकडे 4 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर हा पाहू शकताय अजून सुकायला सुरू होत आहे. आणि याचे द्राक्ष पाहू शकताय अजून 3 ते 4 दिवस झालेले आहेत. याला पहिला हात झालेला आहे औषधांचा आणि जवळजवळ 10 ते 12 दिवस बाकी आहेत. पाहू शकताय हे पण 100 फुटी रँक आहे मित्रांनो. याच्यामध्ये पण जवळजवळ 2 ते 2.25 टन माल निघतोय. तोपर्यंत हे रँकची सगळी प्रक्रिया झालेली आहे. तर याला जवळजवळ लागतो मित्रांनो कालावधी 15 दिवस लागतो. जर ऊन चांगला असेल तर 10 ते 11 दिवसामध्ये माल तयार होतो. याच्यानंतर भट्टी देण्याचा प्रोग्राम आणि प्रोग्रेस दाखवणार आहे तुम्हाला, कारण की याला धूर दिल्याशिवाय बेदाणा आपला मार्केटमध्ये जाऊ शकत नाही. आणि त्याचं फिनिशिंग काय असतं हे तुम्हाला लवकरात लवकर आम्ही पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तोपर्यंत ही माहिती तुम्हाला सर्वांना समजली असेल. बेदाण्याची शेड पाहू शकताय आणि पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही त्यानंतर ही सर्व प्रक्रिया आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये अपलोड करीन आणि तुम्ही पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि याच्या पुढला व्हिडिओ तुम्हाला कळेल की बेदाणे कशा प्रकारे तयार होतात. तोपर्यंत आपली काळजी घ्या, शेताची काळजी घ्या. जय जवान जय किसान मित्रांनो.